नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, सध्या आपल्याला माहिती आहे या ठिकाणी उन्हाळा लागलेला आहे आणि सध्या शेतीची कामं जे आहेत पहाट्या उपटणे असतील त्या ठिकाणी जोरात सुरू आहेत मित्रांनो. तर आज आमच्या शेतामध्ये पहाटे उपटायचे आहेत, त्यासाठी आणलेले आहेत Massey Ferguson बहात्तर पन्नास डी आय. त्याद्वारे आम्ही पहाट्या काढणार मित्रांनो, तुम्हाला दाखवणार आहे की नेमकं ते कशा प्रकारे चालतो ते. आणि इथं कैलास या ठिकाणी पाचशे पाचशे सेटिंग करत आहेत आणि ही पास आहे मित्रांनो पहाटे काढण्यासाठी तिची सेटिंग करून घ्यावं लागते.
व्हिडिओ बघ फक्त बापरे.
अशा प्रकारे या पहाटे निघत आहे. तर मित्रांनो, आमच्या पहाटे जवळपास काढणं झाल्या आहेत, म्हणजे थोड्या राहिले मित्रांनो काढायच्या. आणि Massey Ferguson Tractor या ठिकाणी या पहाट्या काढणं सुरू आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जर Massey Ferguson tractor use करत असाल, वापरत असाल तर नेमकं तुम्हाला कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. तर मित्रांनो, चला भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. आणि मित्रांनो, तुमच्यासाठी मी लवकरच या ठिकाणी नवीन ट्रॅक्टरांची, सेकंड हँड ट्रॅक्टरांची माहिती घेऊन येणार आहे. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपण आपल्या चॅनलवरती सेकंड हँड ट्रॅक्टरांची माहिती दाखवत असतो मित्रांनो. तर चला, जय जवान, जय किसान, जय हिंद, जय भारत मित्रांनो.